अंगणवाडी केंद्र पाचक व्यवस्थेतर्फे मुलांचे आपण विविध खेळ घेत असतो, बेडूक उड्या किंवा नागमोडी चालणे. तर जरी बेडूक उड्या घेतल्या तरी नुसती मुलं काय करत असतात, सरळ चालत असतात बेडूक उड्या घेत असताना. तर आता आपण हे नवीन केलेलं आहे, ह्या सगळ्या बॉटल ठेवलेल्या आहेत, ह्या बॉटलमध्ये आपण नागमोडी आकार काढलेला आहे. आता ह्या नागमोडी आकारावरून मुलं बेडूक उड्या मारत चालणार आहे. तो खेळ आपण पाहूया. ज्यावेळेस आमचा खेळ आवडेल तुम्हाला त्यावेळेस आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, हा बेडूक उडी मारत मारत नागोडी जायचं. चल तिच्या मागणं तुझ्या बेडूक उडी मार, बेडूक उडी मार, हळूहळू जा. हा चला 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 पटकन तिच्या मागं चला. हा एका मागे एक चला.
ए पळायचं नाही.
पळायचं नाही, खाली वाक खाली वाक खाली वाक. नाही तसं नाही, आद्विक आद्विक बेडूक उडी चाललेली, नागमोडी चालायचं. ठीक आहे, आता नागमोडी चाला.
इकडे इकडे बघायचं नाही. अर्जुन, अर्जुन चल उठ तिकडे,
नागमोडी कसं चा- चालायचं फक्त आता.
चल लवकर.
ए मधून नाही, मधून नाही
हा आता नागमोडी चाला,
चालायचंय फक्त ना.
एका मागे एक सोड. नागमोडी चाला सगळ्यांनी.
आधी उडी नाही मारायची, चालायचंय. हा
आता उड्या मारायच्या बॉटल वरून, बॉटल न पाडता.
बॉटलवरून उड्या मारायच्या. मार उडी. हा मार त्याच्या. ए हर्षू तिकडे जा, तिकडे जा उडी मार. हा जा तिकडं. नुसती उडी मारायची.
हा चला चला, त्याच्या माग कोण आहेत? हर्षू पलीकडून मार बाळा, हर्षू पलीकडनं.
इकडून मार. ए धक्का नको देऊ त्याला. हा चल चल. आता येऊन उभे राहा आता. उभा राहा, उभा राहा.
बेडूकुडी घे ग पुन्हा, एकाची घे कोणाच तरी बेडूकुडी.
आणू. हा तू बेडूक उडी मार. ए सगळे इथं थांबा, सगळे इथं थांबा.
हर्षू बेडूकुडी थांब बाळा.
हा मार बेडूक उडी.
स्वराज जागेवर थांब.
ओके, चल हर्षू, तू आता त्या दोन बॉटल सरळ ठेव.
आणू तिथंच थांब, तिथंच थांब.
ते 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 निळी बॉटल आणि ते पेस. हां, चल, टाळ्या वाजवा बरं का रे. तो जिंकला की बॉटल नाही पडली की टाळ्या वाजवायच्या.
हर्षू, आणू कशी थांब.
अनुपशी थांब. नागमोडी थांब. नाग, हां, बरं ठीक आहे. चल ये ये, उडी मारत ये. पणू, पणू ये. बॉटल पडली नाही पाहिजे. चल, बरोबर आहे.
तिला जाऊ दे.
हा, चल या. हा हा, छान छान छान. टाळ्या वाजवा रे. चला, पुढचं कोण आहे? स्वराज. हा हा, स्वराजने छान उड्या मारल्या.
देवा.
देवांश, देवांश, देवांश. चला, छान. पण आता तू नागमोडी हे कर, नागमोडी बेडूकुडी मारायची. त्या बॉटल मधून निघायचं आणि ह्या बॉटलमध्ये यायचं. चल, ठीक आहे. पाय दुखले?
इकडून निघायचं आणि इकडून जायचं असं करायचं.
हा,
बेडूक उडी मारत जायचं.
य. पाय दुखले का?
खाली बस. हा, बरोबर.
हा, बेडूकुडी मारायची, नागमोडी, बॉटल न पाडता. चला, आणखी एक बेडूक सोड तिकडनं.
बघ ती कशी मारते तशी उडी मारायची बेडूक खाली बसून.
चला,
हा, नागमोडी.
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 छान.
तसं हा.
हा, तसं पण करायचं, एक बॉटलच्या खालून जायचं. हा, आद्विकने केलं ना तसं तसं घे.
मार. आद्विकने केलं तसं कर.
हा
आद्विक, बाजूला थांब तिकडं.
हा हा, कर कर कर, वेगवेगळे डाव घ्यायचे. चला.
तिथं जाऊन बस, जाऊन बस तिथं. स्वराज कर.
हा.
बघ अनुनी कसं केलंय तसं कर. म्हणून चल इकडे.